काय मग तुमच्या पण पंतीचं तेल जे आहे ते गळतं का आणि जास्त तुमची पंती जी आहे ती तेल पिते का? तर असं होत असेल आणि रांगोळीवर जेव्हा आपण पंती लावतो तेव्हा पूर्ण रांगोळीमध्ये ते तेल जे आहे ते खाली उतरतं. तर असं होऊ नये तर त्यासाठी आपण काहीतरी उपाय काढलेला आहे. तर पंती जेव्हा आणू नवीन तेव्हा लगेचच त्यामध्ये तेल ओतायचं नाहीये, तर त्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे 2 ते 3 तासासाठी. आणि भिजल्यानंतर बघू शकता वरती बुडबुडे येत आहेत. ते बुडबुडे पूर्णपणे बंद झाल्यानंतर नंतरच ते बाहेर काढायचे आहेत पंत्या. हे बघा, आता पूर्णपणे बंद झाले आहे बुडबुडे आणि ते बाहेर काढून सुकवून घ्यायचे आहे आणि नंतरच आपल्याला ते त्यामध्ये तेल ओतायचं आहे. असे केल्याने तेल बिलकुलही ते पंती पित नाही आणि एकदम व्यवस्थित असे दिवे लागतात. हे बघा, एक पंती जी आहे ती कच्ची निघालेली आहे आणि ती पटकन एकदम ठिसूळ झालेली आहे आणि पटकन अशी तुटते आहे. तर अशा प्रकारे या पंत्या तयार आहेत.